अजिंठा गाव, तालुका सिल्लोड आणि हा अब्दुल सत्तार मंत्रीचा मतदारसंघ आहे. आता आम्ही कधीपासून पाहतोय, जवळजवळ 2 वर्षापासून हा पूल याचं काम रखडलेलं आहे आणि याची अवस्था आहे. काय सत्तार साहेब, तुम्ही मंत्री म्हणून उपयोग काय? उपयोग काय तुमचा मंत्री म्हणून? काय तुमच्याकडे पैसे नाही का? अरे मग एवढे आमदार पळून गेले, त्यांना तुम्ही 50 खोके दिले 50 कोटीचे, आणि मग हे रस्ते बनवायला पैसे नाही का? आणि म्हणून म्हणतो की मंत्र्यांनो, इतर फालतू कामं करण्यापेक्षा तुम्ही आधी रस्त्यांकडे पहा. आम्ही तुम्हाला जे निवडून देतो ना, ते टीका करण्यासाठी, नाचगाणे करण्यासाठी, आसामच्या जंगलात पळून जाण्यासाठी, त्यासाठी नाही आम्ही निवडून देत. ही जबाबदारी तुमची आहे. हे बघा, ही बस कशी नाचते. हे बघा हा पूल आणि याचं 2 वर्षापासून काम रखडलेलं आहे. ही जबाबदारी नाही का? हे बघा, अशा गाड्या इथं खोळंबतात. आता या लोकांना का अजिंठा दिले लोक? अजिंठा एवढं चांगली लेणी असताना, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे लोक येत असताना तुम्ही याची अवस्था अशी करून ठेवतात. तुम्ही नालायक मंत्री आहेत, तुम्ही कामाचे नाही आहेत, चोर आहेत, हरामखोर आहेत.